अ, तलाठी कार्यालय समोर आहो आपण मेडशीच्या. अ, एका कामानिमित्त आपण आलेलो होतो, पण आज आपण आपल्याला ही स्थिती बघण्यात भेटत आहे की हे दोन्ही लॉक लावलेले आहे, आतलंही लावलेलं आहे, बाहेरचंही लावलेलं आहे आणि कुठलाही वरिष्ठ तर सोडा, कनिष्ठ ज्युनियर ज्युनियर अधिकारी पण इथं अवेलेबल नाही. जसं पिऊन वगैरे किंवा एखादा अ, कारकून वगैरे जो कोणी असेल त्यांचा इथं कोणीच अवेलेबल नाही. वरिष्ठांचं तरी सोडा, दौरे असतात, काय असतात, काही ना काही ते बाहेर असतात, पण एखादा ज्युनियर तरी इथं पाहिजे, पण ज्युनियरही इथं नाही. आणि नेमप्लेटची तर दशा आपण बघितलेलीच आहे व्हिडिओमुळे. आणि आपण आता हाच व्हिडिओ आणि हाच समस्या घेऊन आपण तहसीलदार साहेबांना पण बोलणार आहोत. तरी पण साडे अकराच्या ओव्हर टाईम चाललेला आहे, तरी पण अ, कर्मचारी बहुतेक झोप. अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण मेडशी येथील तलाठी कार्यालय व मंडळ अधिकार्यालय येथे उपस्थित आहोत आणि साडे अकराचा वेळ आहे, अकरा वाजून चोवीस पंचवीस मिनटं होत आहे. गुरुवारचा दिवस आहे आज, चार तारीख डिसेंबर महिन्याची. अ, कुठलीही सुट्टी नसताना किंवा शासकीय संडे वगैरे, रविवार शनिवार असली कुठली शासकीय सुट्टी नसताना हे बघा कार्यालय अकरा वाजताही हा कार्यालय बंद आहे. अकरा साडे अकराचा वेळ आहे. आज आपण इथे एका कामानिमित्त आलेले आहोत. इथं हे बघा तलाठी कार्यालयाचा जो नेम प्लेट आहे तो पण व्यवस्थित नाही, त्याची दशा बघा, त्याला आकडेच नाही, कुठलाही वेळपत्रक नाही, कुठलाही कोणी कर्मचारी नाही. आणि हे बघा इथं लॉक लावलेला आहे, गेटला असा लॉक आहे आणि हाही लॉक लावलेला आहे. मेडशी तलाठी कार्यालयाची स्थिती साडे अकरा चार बारा दोन हजार पंचवीस रोजीचा व्हिडिओ आहे हा, लाईव्ह आपण. अ, तलाठी कार्यालय समोर आहो आपण मेडशीच्या. अ, एका कामानिमित्त आपण आलेलो होतो, पण आज आपण आपल्याला ही स्थिती बघण्यात भेटत आहे की हे दोन्ही लॉक लावलेले आहे, आतलंही लावलेलं आहे, बाहेरचंही लावलेलं आहे आणि कुठलाही वरिष्ठ तर सोडा, कनिष्ठ ज्युनियर ज्युनियर अधिकारी पण इथं अवेलेबल नाही. जसं पिऊन वगैरे किंवा एखादा अ, कारकून वगैरे जो कोणी असेल त्यांचा इथं कोणीच अवेलेबल नाही. वरिष्ठांचं तरी सोडा, दौरे असतात, काय असतात, काही ना काही ते बाहेर असतात, पण एखादा ज्युनियर तरी इथं पाहिजे, पण ज्युनियरही इथं नाही. आणि नेमप्लेटची तर दशा आपण बघितलेलीच आहे व्हिडिओमुळे. आणि आपण आता हाच व्हिडिओ आणि हाच समस्या घेऊन आपण तहसीलदार साहेबांना पण बोलणार आहोत. अ, ही स्थिती आहे मेडशी तलाठी कार्यालय येथील. नेमप्लेटचं तर बाप खूप बेकार दुर्दशा आहे. याच्यातूनच क कळते आपल्याला का बा वरिष्ठ लोकांचं आणि या डिपार्टमेंटचं जे संबंधित लोक असतील महसूलचे, यांचं या कार्यालयाकडे किती लक्ष आहे आणि ड्युटीकडे किती लक्ष आहे. का नामधारी आणि फुल पगार अधिकारी हे असे लोक आहे आपण तहसीलदार साहेबांना विचारणार आहोत ही स्थिती का, म्हणजे कार्यालयाचा काही वेळपत्रक असतो नसतो का, मनमानी कारभार असतो अधिकाऱ्यांच्या हिशोबानं, आता त्याच गोष्टी आपण विचारणार आहोत. आणि हा विषय आपण तहसीलदारकडे नेणारच आहोत. आणि जे आपण आपल्या कामासाठी आलेलो होतो त्या कामाची तर आपल्याला असुविधाच झालेली आहे, तरी आपण आपल्याजवळ ज्या एखाद्याचा जर नंबर असेल तर आपण त्यांच्यासोबतही बोलू, पण ते उडवाउडीचीच उत्तर भेटणार आहे का आम्ही इथं नव्हतो, आम्ही दौऱ्यावर होतो, निवडणुकीचा अमुक ढमुक टमुक असेच उत्तरं देणार आहे, पण रेकॉर्डेबल उत्तर कोणी देणार नाही आपल्याला. तरी पण आपण तहसीलदार साहेबांना हा विषय टाकूच किंवा मेडशी कार्यालय येथील तलाठी कार्यालय येथील कामाचा वेळ काय आहे आणि किती वेळा तो किती वेळात तो कार्यालय उघडतो, त्याचं काही वेळपत्रक आहे का, असे काही नियोजन वगैरे तुम्ही ठरवलेले आहे का, का मनमानी कारभार आहे, कर्मचारी ज्याच्या मनातच आहे, जेव्हा त्यांना मन मानसिकतेवर त्यांच्या आला का बा आपल्याला कार्यालयात जाऊन बसायचं तेव्हाच येऊन बसतात, खरंच कामाचा पगार घेतात का फुकटाचा पगार घेतात हे लोक, हेच आपण आता तहसीलदार साहेबांना विचारणार आहोत. मालेगाव तहसील कार्यालयाचे जे तहसीलदार साहेब आहे हा विषय आपण त्यांच्या पुढे मांडणार आहोत. आणि हे बघा ही स्थिती कार्यालयाची, नेमप्लेटही व्यवस्थित नाही, वेळपत्रकही नाही, कुठलाही कार्यालयही लॉक आहे, कोणी ज्युनियरही इथं उपस्थित नाही.